ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचा आभार दौरा गुरुवारी रात्री बीड जिल्ह्यातील जरांगे यांचे मूळ गाव असलेल्या मातोरी गावातून जाणार होता. पण त्यापूर्वी मातोरी या गावात रात्री काही समाजकंटकांकडून ओबीसी कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर अचानक दगडफेक केल्यानं ओबीसी कार्यकर्त्यांना डोक्याला, हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तसंच गाड्यांच्या ताफ्यातील वाहनांचं नुकसानही झालंय. यामुळे बीड आणि AHMEDNAGAR जिल्ह्यातील ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झाला असून खरवंडी कासार येथे गोपीनाथ मुंडे चौकात टायर जाळून समाजकंटकांचा निषेध करण्यात आलाय. Tejwarta news network, AHMEDNAGAR.
OBC नेतृत्व श्री हाकेसाहेब हे भगवानगडावर येत असताना मातोरी या गावामध्ये ओबीसी समाजाच्या वतीने जे काही त्यांच्या स्वागतासाठी आयोजन नियोजन केलं होतं, त्या ठिकाणी काही मराठा तरुणांनी त्या मोर्चावर दगडफेक केली आणि आमच्या गाड्यांचं नुकसान केलं. त्याचा निषेध म्हणून आज खरवंडी चौकामध्ये, मुंडे चौकामध्ये टायर जाळून निषेध करण्यात येत आहे.
काल मातोरीमध्ये हाके साहेब स्वागतासाठी आम्ही ओबीसी समाज तिथे गेलो असता तेथील लोकांनी मुंडे साहेबचे गाणे चालू असताना तुमचा डीजे बंद करा, त्यामुळे ते तिथं काही तरुण ओबीसीच्या अंगावर धावून आले आणि त्यानंतर त्यांनी दगडफेक सुरुवात केली. त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज खरवंडी कासारमध्ये भगवानगडाच्या पायथ्याशी खाली आम्ही इथे टायर पेटवून निषेध केलेला आहे. कारण तुम्ही जरी मराठा समाज जरी असताल, तुम्ही जरांगेची या रॅली आमची इथून गेली, आम्ही त्यांना बिस्किट, भाकरी, त्यांची वडापाव सोय केली, परंतु आमच्या रॅलीवर असा दगडफेक करणे हा निश्चित हा वेगळ्या पद्धतीने जरांगे पाटलानेच त्यांना गावात सांगितलं असल्याचा आमचा दावा आहे की ते लोकांना ओबीसीवर दगडफेक करा. आता पाहू जरांगेची रॅली आता इथून जर गेली तर आम्ही त्याचा निषेध केल्याशिवाय सोडणार नाही.